नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पदासाठी संस्थाचालक किती रेट कार्ड वापरतात त्यासंबंधीची माहिती. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षक पदासाठी रेट कार्ड 30 लाख तर प्राध्यापकांचा 60 लाख. खाजगी शिक्षण संस्थांचे नवे रेट कार्ड. शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराची मालिका केवळ कार्यालयापुरतीच सुरू असते असे नाही, तर शैक्षणिक संस्थांच्या स्तरावरही मोठ्या प्रमाणात लुबाडणूक होत असते. विशेषतः शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी भरतीसह मोठ्या प्रमाणात व्यवहार होत असल्याचे दिसते. ज्ञानगंगेच्या पवित्र कार्यात भ्रष्टाचाराचीही गंगाजळी वाहू लागल्याने त्याचा फटका थेट विद्यार्थ्यांना बसत आहे. अशा वशिलेबाज शिक्षकांमध्ये पात्रताच नसल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवरही त्याचा परिणाम होत आहे. शिवाय वरिष्ठ वेतनश्रेणी, निवड श्रेणी, पदोन्नती, मेडिकल बिल गावागावात प्रचंड आर्थिक अडवणूक व पिळवणूक करत असतात. याला काही संस्थाचालक अपवाद आहेत, मात्र त्यांची संख्या बोटावर मोजण्याइतकी आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून आधुनिक भारताच्या निर्मितीचे स्वप्न पाहणाऱ्या महापुरुषांच्या विचारांना तिलांजली देऊन शैक्षणिक दुकानदारी व्यापलेल्या प्रोत्साहन देणारे व्यवसायाला प्रोत्साहन देणारे सरकारी धोरण जनकल्याणाचा गळा घोटणारे ठरत आहे. खाजगी वाढत्या संस्कृती आगमनानंतरच्या काळात शिक्षणाचे बाजारीकरण जोरात झाले. शिक्षण हे नव्या काळात उद्योग बनले. या क्षेत्राने नवे भांडवलदार सम्राट जन्माला घातले, तर काही भांडवलदार गुंतवणूक करण्याचे सूचित क्षेत्र म्हणून यात व्यावसायिक भूमिका ठरविते. या मंडळींनी एखाद्या व्यवसायाप्रमाणे शिक्षणाकडे बघायला सुरुवात केली. उद्योग कंपन्या वाढवाव्यात तसे आपल्या शैक्षणिक संस्थांचा विस्तार वाढवला. त्यातूनच संस्था मोठ्या झाल्या, नावारूपाला आल्या. पण ती संस्था चालवणारे राजासारखे श्रीमंत झाले, म्हणजे शिक्षण सम्राट झाले. या शिक्षण सम्राटांनी आपल्या उंच जीवनशैलीची कायमस्वरूपी व्यवस्था राखण्यासाठी प्रत्येक गोष्टीतून खबुगिरी सुरू केली दिसते. यात नोकरी लावण्यापासून निवृत्ती वेतन लागू करण्यापर्यंत भ्रष्टाचाराचे कुरण वाढले गेले. नोकरी लागल्यानंतर पुन्हा संस्था चालवण्यासाठी खास टक्केवारीचा कट गगारातून बाजूला काढावा लागतो. रीतसर प्रमोशनसाठी वरिष्ठांची स्वाक्षरी लागते. ती स्वाक्षरी एका लाखापासून 5 लाखापर्यंत असू शकते. म्हणजेच एखाद्या दरपत्रकाप्रमाणे काही ठिकाणी उघड हे व्यवहार घडत आहेत. अगदी लहानसहान कामासाठी संबंधित संस्थेच्या कारकुनालाही किरमिरी चिरीमिरी देऊन खुश ठेवावे लागल्याचा पायंडा घातला गेला आहे.
वेतन श्रेणी, निवड श्रेणी, पदोन्नती, मेडिकल बिल या सगळ्यांच्याच बाबतीत इष्ट मार्गाने पैसे कमवण्याचे काम अनेक सॉरी भ्रष्ट मार्गाने पैसे कमवण्याचे काम अनेक संस्थांकडून होत आहेत. सगळ्या संस्थांमध्ये असे राहत घडत नसते तरी बहुतेक शिक्षण ठिकाणी हा व्यवहार बनला आहे. तर संस्था चालकांचे रेट बघूया. नोकरीला लावण्याचे दर: प्राथमिक शिक्षक 15 ते 20 लाख रुपये, माध्यमिक शिक्षक 25 ते 30 लाख रुपये, ज्युनियर कॉलेज प्राध्यापक 45 ते 50 लाख रुपये, सिनियर कॉलेज प्राध्यापक 60 लाखांच्या पुढे, वरिष्ठ व निवड श्रेणी देण्यासाठी 50,000 रुपये, मुख्याध्यापक पदोन्नती 1 लाखापर्यंत, तर पेन्शन केस 1 ते 2 लाखा किंवा शेवटच्या महिन्यातील पूर्ण पगार. संस्थांतर्गत बदलीसाठी 50 ते 1 लाख रुपये मोजावे लागतात. मुख्याध्यापक म्हणून मोठ्या संस्थेत बदली हवी असेल तर 2 लाख रुपये संस्था चालकांना द्यावे लागतात. तर ही होती संस्था चालकाचा रेट कार्ड. त्यानंतर बघूया, पुरावे माहिती क्रमांकावर पाठवा. शिक्षण विभागातील भ्रष्टाचारासंबंधात काही पुरावे अथवा माहिती असल्यास 99754547616 या व्हॉट्सअप ॲप क्रमांकावर पाठवावी. तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. यासाठी दिले जातात भरघोस पैसे. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाच्या शिक्षण प्राध्यापक कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ झाली आहे. अनुदानित शाळेत 3 वर्षाचा कालावधी 6,000 वेतन मिळते. 3 वर्षानंतर संबंधित शिक्षक वेतन श्रेणीवर येतो तेव्हा 35 ते 40 हजार इतके वेतन त्याला मिळते. 12 ते 15 वर्ष नोकरी झाल्यानंतर 90,000, पुढे 20 वर्षापुढे नोकरी झाल्यानंतर 1 लाख रुपये वेतन मिळते. माध्यमिक शाळांचे वेतन साधारणतः प्राथमिक शाळेपेक्षा 20% जास्त असते. 3 वर्षाआधी अनुभव असलेल्या शिक्षकाला 8,000, B.Ed शिक्षकाला 45 आसपास, 12 वर्ष सेवाकाळ पूर्ण झालेल्या शिक्षकाला 70 ते 80च्या आसपास, तर 20 वर्ष पुढे सेवा झालेल्या शिक्षकाला 1,15,000पर्यंत वेतन मिळते. ज्युनियर कॉलेजला यापेक्षा 20% वेतन अधिक मिळते. सिनियर कॉलेजसाठी प्राध्यापकांना सुमारे 1.5 ते 2.5 लाख दरम्यानचे वेतन मिळते. वेतनाचा हा बाबतचा आकडा लक्षात घेता अनेक जण पैसे द्यायला तयार होतात. एकदा पैसे जातील, पण पुढे आयुष्यभर प्रतिष्ठित आणि चांगल्या पगाराची नोकरीची हमी राहील या अपेक्षेने मागेल तितके पैसे दिले जातात. यात आपलं महानगरची भूमिका काय तर ते बघूया. सर्व शिक्षण संस्था भ्रष्टाचाराने बरबडलेल्या आहेत असा दावा आपल्या महानगर या मुळीच नाही. अशा बोटावर मोजण्यास इतक्या संस्था आहेत. ज्या नियमाचे आणि प्रामाणिकपणे काम करतील आहेत अशा संस्थांचे कौतुकच, परंतु असंख्य संस्थांनी शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडला आहे हे देखील दुर्लक्षणून चालणार नाही. विद्यार्थ्यांच्या प्रवेशापासून शिक्षक कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यापर्यंतच केवळ व्यवहारांना महत्त्व दिले जाते. यात त्याचंच पात्रता आहे, परंतु केवळ पैसा नाही अशा होतकरू उमेदवारांचा अन्याय होतो. शिवाय भ्रष्ट संस्थांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बालमनावरही दूरगामी परिणाम होतो. व्यवस्थेत सुधारणा होण्याच्या हेतूने आपलं महानगर ही मालिका सुरू करण्यात आली आहे. तर ही होती शिक्षक पदासाठी असणारी रेट कार्ड.
व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.